आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA news. आवाज तुमचा, ताकद आमची.
माऊली टूर्स अँड ट्रॅव्हल्स ग्राहकांच्या सेवेत सादर करत आहे सर्व प्रकारच्या कार्स. आमची वैशिष्ट्ये: अतिशय प्रशस्त आणि अद्ययावत सोयी सुविधांनी सुसज्ज संपूर्ण वातानुकूलित गाडी, अर्थात एसीची सुविधा, आरामदायक recliner seat, mobile charging point, अनुभवी निर्व्यसनी ड्रायव्हर. चला तर मंडळी, वाट कसली बघताय? प्रवासाचा आनंद घेण्यासाठी आमचा नंबर डायल करा आणि बुक करा सर्व प्रकारची वाहनं. संपर्क प्रोप्रायटर अमित मोरे, मोबाईल नंबर 9923129292.
बैलगाडी शर्यतीच्या या टॉपच्या बैल व मालकांच्या नावानं स्मशानभूमीत अघोरी प्रकार. हातकणंगले तालुक्यातील भादोले इथल्या स्मशानभूमीत भानामतीचा अघोरी प्रकार उघडकीस आल्यानं परिसरात एकच खळबळ उडालीय. आज स्मशानभूमीत रक्षा विसर्जनाचा कार्यक्रम असल्यानं ग्रामस्थ मोठ्या संख्येनं तेथे गेले असता हा धक्कादायक प्रकार त्यांच्या निदर्शनास आला. या घटनेमुळे गावासह संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. स्मशानभूमीतील एका ठिकाणी लोटक्याला लाल रंगाच्या दोरानं कापडात घट्ट बांधण्यात आले होते. संशय आल्यानं काही विकास अवघडे, आकाश अवघडे, उदय अवघडे, संजय अवघडे कोतवाल यांच्यासह ग्रामस्थांनी ते कापड उघडून पाहिले असता त्यामध्ये बाहुली, अस्थी, लिंबू, टाचण्या, हळद कुंकू, गुलाल, काळे उडीद यासारखे साहित्य आढळून आले. याशिवाय एका चिठ्ठीमध्ये परिसरातील टॉप बैलांची नावे तसेच त्यांच्या मालकांची नावे स्पष्टपणे लिहिलेली असल्याचं दिसून आले. या सर्व बाबींमुळे हा अघोरी प्रकार बैल शर्यतीतील वर्चस्व मिळवण्यासाठी अथवा प्रतिस्पर्ध्यांचं नुकसान करण्याच्या उद्देशानं केल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. घटनेची माहिती गावात वाऱ्यासारखी पसरताच नागरिकांनी मोठ्या संख्येनं स्मशानभूमीकडे धाव घेतली. चिठ्ठीतील नावे उघड झाल्यानं संबंधित बैलमालकांमध्ये तीव्र चिंता व भीतीचं वातावरण निर्माण झालंय. काही नागरिकांनी अशा अंधश्रद्धा आणि अघोरी कृत्यांचा तीव्र निषेध व्यक्त केला असून दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक प्रशासन व पोलिसांना कळवण्यात आले असून पुढील तपासाची प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता आहे. ग्रामस्थांनी मात्र कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता शांतता राखण्याचं आवाहन केलं आहे. अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याच्या पार्श्वभूमीवर अशा प्रकारांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी प्रशासनानं तत्काळ आणि ठोस पावले उचलावीत अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. दरम्यान भादोले परिसरात घडलेल्या या अघोरी प्रकारामुळे ग्रामीण भागात अजूनही अंधश्रद्धेचं जाळे किती खोलवर रुजले आहे हे पुन्हा एकदा समोर आले असून समाज प्रबोधनाची गरज अधोरेखित झाली आहे. MAHAVRUTTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.